नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. पीठ न आंबवता झटपट असा तांदळाच्या पिठाचा उत्तप्पा आज आपण पाहणार आहोत. तर हा उत्तप्पा तुम्ही घाई गडबडीच्या वेळी मुलांना टिफिनला देऊ शकता, तसेच तुम्ही मुलांना नाश्त्याला सुद्धा हा बनवून देऊ शकता. एवढा झटपट तयार होतो. आणि इथे पाहताय जाळी तर भन्नाट आलेली आहे ह्या उत्तप्प्याला. तर आपण कोणतं पीठ वापरलेलं आहे तांदळाचं ते सुद्धा तुम्हाला पुढे समजेल, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटीवर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलंय, एक वाटीभर पाणी घेतलंय, त्यातलं अर्धी वाटी पाणी घालून घेते आणि चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर राहिलेले अर्धी वाटी पाणीसुद्धा यामध्ये इथे मी घालून घेते. पाणी घातल्यानंतर परतला हे चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर परत अर्धी वाटीवर पाणी घालून घेतलंय, म्हणजे आपल्याला दीड वाटीभर पाणी घालून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तर थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून या पिठामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आणि आपलं बॅटर पाहताय जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे, अशा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, तव्यावरती तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर व्यवस्थित तवा गरम करूनच घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे पळीच्या साहाय्याने उत्तप्पा घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही छोटा घालून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने थोडा मोठा उत्तप्पा घातला तरीसुद्धा चालेल. खरंच भन्नाट होतो हा उत्तप्पा आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. तर उत्तप्पा घातल्यानंतर यावरती एक चम्मचभर तेल सोडून घ्यायचं. पहिलाच उत्तप्पा आहे त्यामुळे वरून तेल सोडून घेतलंय आणि यावरती झाकण ठेवायचं आहे अर्ध्या सेकंदासाठी. अर्धा सेकंदानंतर झाकण काढून घेतलंय आणि खालच्या बाजूने व्यवस्थित असा हा उत्तप्पा शेकून घ्यायचा. शेकून घेतल्यानंतर पलटी करून घ्यायचा आहे. तर गॅसचा फ्लेम इथे मी लोच ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला उत्तप्पा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे.
पलटी करून घेतलाय आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा उत्तप्पा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहताय मस्त अशी जाळी आपल्या उत्तप्पाला आलेली आहे. तर अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा इथे मी उत्तप्पा तयार करून घेणार आहे. खरंच तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे तव्याला तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर पळीने उत्तप्पा अशा पद्धतीने घालून घ्यायचा. छान अशी जाळी पडते. तर व्यवस्थित घालून घेतल्यानंतर यावरती तेल न सोडता मी झाकण ठेवते, कारण दुसरा उत्तप्पा आहे त्यामुळे अजिबात चिटकणार नाही. झाकण काढून घेतले आणि खालच्या बाजूने व्यवस्थित हा शेकून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहताय अगदी इझी आपला हा उत्तप्पा पलटी झालेला आहे. तर खरंच दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आणि इथे आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दोन उत्तप्पे तयार करून घेतलेत. जाळी तर तुम्ही पाहताय मस्त अशी जाळी आलेली आहे. तर हे उत्तप्पे चवीला सुद्धा खूप मस्त लागतात. तर तांदळाचं पीठ आपण कसं बनवलं आहे ते सुद्धा इथे मी सांगणार आहे. तर तांदूळ पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे एक ते दोन पाण्याने आणि नंतर ते फॅनखाली वाळवून घ्यायचे आणि नंतर घरघंटीवरून किंवा गिरणीतून दळून आणायचं ते पीठ आणि त्या तांदळाचे इथे मी उत्तप्पे बनवलेले आहेत. खूप सुंदर होतात हे उत्तप्पे. तर हे उत्तप्पे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत मुलांना खायला देऊ शकता किंवा तुम्ही केचपसोबत सुद्धा खायला देऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.